फेस क्लीन आहे. तर माझ्यासोबत वार्ड क्रमांक 9चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सोमेश सुनीलराव खानजोडे आहेत. सोमेश दादा, सर्वात पहिले Gavran 90च्या खूप खूप शुभेच्छा. प्रचाराला सुरुवात झाली आहे. प्रचार करताना काय काय म्हणतात बा लोक? भल्ला अनुभव येऊन राहिला असेल बा लोकांचा तुम्हाला तर?
नक्कीच लोकांचा भरपूर प्रतिसाद पण भेटत आहे. लोकांच्या ज्या समस्या आहे त्या अगदी सोडवण्याचा प्रयत्न मी निश्चितच करेल. अहो रात्र दिवस एक करून मी त्या जे समस्या आहे त्याचं सोल्युशन काढून त्याचा मार्ग लावून त्या मार्ग लावून त्याचा अहोरात्र प्रयत्न करेल, त्याचा मार्ग लावून त्याचा सोल्युशन काढेल.
बरं, कोणत्या कोणत्या समस्या लोकांच्या तुम्ही वार्डात फिरण्याला दिसून राहिल्या तुम्हाला?
बरेच कचरा भरपूर पडला जागोजागी, नाल्या व्यवस्थित नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे आणि बरेचशा लोकांच्या घराच्या समस्या आहे की आमच्या घरासमोर पाणी थांबते, हे अशा बऱ्याचशा लोकांच्या समस्या आहे. त्या समस्याचं सोल्युशन मी लवकरात लवकर येणाऱ्या 5 वर्षाच्या मला जर संधी जनतेने दिली तर मी लवकरात लवकर याचं संधीचं सोनं करेल.
सोमेश दादा, आज जर आपण पाहिलं आपल्या इथं असं तुम्हाला वाटत नाही का एखादा मोठा रोजगार व्हा? कसं आपल्या इकडच्या पोराराच्या पुण्या मुंबईला जायला लागून आला आणि बेकार कंडिशन हे आहे, वस्तुस्थिती आहे. जेले जेले हाताला रोजगार नाही ना त्याचे लग्न नाही होऊन राहिले, हे वस्तुस्थिती आहे, विनोदाचा विषय नाही आहे. हे वस्तुस्थिती आहे, याच्यावर आपल्याला काय सोल्युशन काढता येईल?
निश्चितच सगळ्यांना वाटते की आपला जवळचा रोजगार मिळावा, सगळ्या गोष्टी मिळावा, त्यामुळे कोणाचे लग्न अडले, पण याचा निश्चितच मी प्रयत्न करेल की बा अनिलजी बोंडे साहेब आहे, सन्माननीय प्रवीणजी तायडे साहेब आहे, मी यांच्या मार्गदर्शनाखाली मी निश्चितच कंपन्या वगैरे इतर रोजगाराचा इथं अमरावती जिल्ह्यात प्रयत्न करेल आणायचा.
कसं आहे, ह्या साऱ्या गोष्टी आहेत. आज एक खानजोडे कुटुंब जर म्हटलं, एक सन्मानानं पुऱ्या धुळ्या शहरातले लोक पाहतात. समाजसेवा म्हणा, धार्मिक कार्य म्हणा, देवधर्म म्हणा, सुख दुःख म्हणा, रोगराई म्हणा, कोणीही गोष्टीसाठी. पण तुम्हाला असं वाटत नाही काय की बा आपल्या नगर परिषद अश्रेणी नगर परिषद आहे, असं काय करता येईल की ज्याच्यामुळे नगरपालिका अचलपूरचं नाव जिल्ह्यात राज्यात झालं पाहिजे?
आपली जी नगर परिषद या श्रेणीची असल्यामुळे ह्या भागात आपल्याला निश्चितच विविध जे MPSC UPSC चे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी इथं जे वाचनालय आहे, शासकीय माध्यमातून जे जे उपक्रम आपल्याला त्यांच्यासाठी राबता येईल आपण तिथे निश्चितच इथं राबवू.
वार्ड नंबर क्रमांक 9 मध्ये ज्या पद्धतीनं अटीतटीची लढत दिसून राहिली, पण तुम्हाला काय तुमचा कॉन्फिडन्स सांगते आणि काय विजयाची शाश्वती सांगते?
निश्चितच विजय हा निश्चितच होणार आहे, कारण की मला जो लोकांचा प्रतिसाद जो भेटत आहे हा भरपूर चांगल्या प्रकारे भेटत आहे आणि लोकांना हे माहित आहे की सोमेश येईल त्या निश्चितच वार्डाचा विकास करेल, ह्या ना जमा करता ह्या वार्डाच्या विकासासाठी निश्चितच हिचा प्रयत्न राहील. म्हणून ह्या लोकांचा माझ्यावर भरपूर विश्वास आहे आणि मी या विश्वासाचं सोनं नक्कीच करेल.
तर माझ्यासोबत भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नेते सुधीर भाऊ रोशा. सुधीर भाऊ, यावेळेस जर आपण पाहिलं तर खूप साऱ्या चेहऱ्याला म्हणजे सोमेश दादासारखे चेहऱ्याले भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिले. याचा मुख्य उद्देश काय आहे आणि याच्या टॅलेंटचा आपल्या शहराच्या विकासासाठी काही उपयोग करता येईल का आपल्याला भविष्यात येणाऱ्या कालखंडात?
नक्कीच, या अचलपूर नगर परिषदेत भारतीय जनता पार्टीनं युवा चेहऱ्यांना या ठिकाणी संधी दिली. त्याच्या मागचं कारणच असं आहे की या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून या अचलपूर परतवाडा धुळे शहराचा एक सर्वांगीण विकास आणि एक विजन घेऊन भारतीय जनता पार्टी या ठिकाणी मैदानात उतरलेली आहे आणि या युवकांच्या माध्यमातून या धुळ्या नगराचा, धुळ्या शहराचा विकास साधण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केला जाईल. या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे आमचे उमेदवार रुपालीताई मातने आणि या 20ही प्रभागातले सर्व आमचे जे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संधी दिली, हे सर्वात म्हणजे जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी या अचलपूर नगर परिषदेवर निवडून जातील अशी मला खात्री आहे.
तर हे होते वार्ड क्रमांक 9चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सोमेश सुनीराव खांजोळे सोबत बोललो. एक तरुण पोरगा यावेळेस निवडणुकीच्या रणांगणात उतरलाय. लवकरच 2 तारखेला होणार आहे म्हटलं मतदान आणि त्या मतदानात कोण विजय होते काय माहित, पण राजू एवढंच पोरगा असूनही एक या पद्धतीनं विश्वास दर्शवताय, हा विश्वास त्याचा वाकण्यासारखा आहे. आणि काय राजू, 22 वर्षाचा तरुण आहे म्हटलं फक्त, काय म्हणते माहोल आणि हा सारा सारा आनंद आपलं चॅनल gavran_90. काय राजू मजा येऊन राहिली हो बापा बापा बापा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.